नमस्कार, मी महेंद्र गणपत गवई, मुक्काम पोस्ट इसोली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य विशेष राज्यस्तरीय काव्य स्पर्धेकरिता माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे आरशातला मी. कळतंय तसा कळतंय तसा रोजच पाहतो आरसा आणि आरशात दिसणारा बदलत जाणारा चेहरा, तसेच वाढणारे केसही. रोजच फासतो पावडर, नेहमी विंचरतो केस, चेहरा खूपच फुलतो. आयुष्य सरकलं दिसागणिक, आयुष्य सरकलं दिसागणिक आणि चेहरा झाला मोठा, तसा आरसाही मोठा. आता सुगंधी फासून पावडर, नेहमी विंचरून केसही, चेहरा फुलतच नाही किंचितही पूर्वीसारखा. संसारात रहाट गाडग्याच्या, संसारात रहाट गाडग्याच्या, चेहराच विसरलाय आता निरागस हसणं, काळजाखोल वेदना, तरी हास्य ठेवी चेहरी उसणं. चिंतेचे काळे ढग, चिंतेचे काळे ढग व अकाली पांढरे केस, चिंतेचे काळे ढग व अकाली पांढरे केस, गळून पडणारे टक्कल, तेल आणि पावडरचा खर्च करतात कमी, पण आरशाला काय त्याचं. तो खुशाल विसरलाय मला. जेव्हापासून घरात आता राज करते छमी, जेव्हापासून घरात आता राज करते छमी. आपल्याला माझी कविता आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या स्पष्ट प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.